का बरं लांब झालं? ते आमदार का बरं लांब झालं? गीते का बरं लांब झालं? माझा आले ते अनिल देसाईंना मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने समन्स बजावलाय ना, तर एक प्रश्न आलाय. अनिल देसाई त्या खरी शिवसेना शिंदे गटाची घोषित केल्यानंतर एक मिनिट एक मिनिट हो एक मिनिट
उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो.
हा सर, प्रश्न आहे प्रश्न आहे. हा जा ना तिकडे जा ना तिकडे जा ना किरण सरांकडे.
सकाळी बोललो आहे, उद्या बोलू ना.
त्यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं, नेमकं काय?
शिंदे गँगमध्ये गेलेले नव्वद टक्के खासदार आणि आमदार संपर्कात आहेत. पुढे बोला.
पण तुम्ही घेणार का?
अजिबात नाही.
साहेब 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 एक मिनिट, लॅपल जा ना, लॅपल साहेब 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 लॅपल लॅपल.
साहेब, पुण्यामध्ये तीनशे चाळीस
शिंदे गटाच्या वतीने तक्रार केली.
शिंदे गटाच्या वतीनं केलेल्या तक्रारीनुसार जर कारवाई होत असेल, देशभरामध्ये जे सत्ताधारी आहेत ते आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी अशा प्रकारे समन्स बजावणं, चौकशीला बोलवणं, कारवाई करणं या गोष्टी आम्ही सहन करतो आहोत. योग्य वेळ येईल दोन महिन्यांनी, तेव्हा बंदुका उलट्या फिरलेल्या असतात.
साहेब, तीनशे चाळीस किलो
नाही नाही, बैठका संपल्या, आता परत कुठलीच बैठक होणार नाही.
हो, पण मग कधी यादी
साहेब, पंधरा एक जागा अशा आहे की त्याबाबतचं वेगवेगळ्या पद्धतीने मागणी होते. कधी काँग्रेस त्या जागेवर दावा करताय, कधी
असं कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही. या सगळ्या बाहेर कशा बातम्या उडतात मला माहीत नाही. तिन्ही पक्षाचं नव्हे तर चारही वंचित बहुजन आघाडीसह अगदी व्यवस्थित चर्चा सुरू झाल्या, संपल्या. आता अंतिम टप्प्यात आम्ही आहोत.
कधीपर्यंत?
भारतीय जनता पक्षाने जागा जाहीर केल्या म्हणजे आम्ही त्या केल्या पाहिजे असं नाही.
हो, पण आपली पहिली यादी कधी? Maharashtra मधनं वगैरे लढलं असतं तर आणखी जरा बरं होतं.
लढावं त्यांनी, नाशिकमधून लढावं.
हो, हो.
नाशिकमधून त्यांनी एकदा लढावर, आम्ही आहोत नाही ते.
मध्यंतरी पुण्याची चर्चा होती.
अहो, Maharashtra त सोपं नाही आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही Maharashtra मध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा, पैशाचा, तुम्हाला इथे Maharashtra तील जनता टिकू देणार नाही.
साहेब, पण त्यांची यादी तरी दाखल झाली आहे.
आमच्याकडे आहेत ना शिवसेनेचे उमेदवार, हे नेहमी सक्षम असतात, साधे कार्यकर्ते असतात, शिवसैनिक असतात. आतापर्यंत आम्ही सक्षम सक्षम म्हणजे काय असतं, कार्यकर्त्याला सक्षम करण्याची भूमिका ही नेहमी शिवसेनेकडे असते. Maharashtra तले आपण सगळे खासदार आमदार पाहिले असेल तर सगळे फाटके फकीर आहेत, ते दहा लाखाचा सूट घालून फिरत नाहीत. हा,
मोदी वाराणसीमधनं.
साहेब, जागा वाटपाचं
Maharashtra ची यादी त्यांना तयार करणं हे सोपं नाही, कारण त्यांचे जे विद्यमान खासदार आहेत आणि जे आमच्याकडनं फुटून गेलेले जे टोळी आहे हे खऱ्या शिवसेनेच्या मदतीशिवाय निवडून येणं अशक्य आहे, हे त्यांनाही माहिती आहे. आता नाशिकचंच घ्या, नाशिकचे विद्यमान खासदार जर उभे राहिले तर त्यांचे डिपॉझिट राहणार. बाजूला दिंडोरीत जा, आरोग्य राज्यमंत्री ज्या महिला आहेत आपल्या ताईसाहेब, त्यांच्या
रेडी का?
हे रोल Role role साहेब,
ready का?
सोड सोड, हा सोड, बूम सोड, बूम सोड, बूम सोड, बूम सोड.
विकी भाऊ, ऑडिओ येतोय ना?
बोला,
साहेब, भाजपकडनं आताच लोकसभेच्या बहुतांश ठिकाणच्या जागा जाहीर करण्यात आल्या, मात्र.
एकशे पंच्याण्णव जागांची.
आम्ही आमच्या अनेक भागातल्या उमेदवारांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यादी हा औपचारिकपणा आहे.
इंडिया आघाडीला फुटीची भीती आहे म्हणून अ, यादी जाहीर करत नाही असं काही?
पुढे कशा करता आम्हाला कोणाला आम्हाला फुटीची भीती असण्याचं अजिबात कारण नाही. जागा वाटप देशभरात सुरळीत पार पडलाय. आप आणि काँग्रेसचं झालेलं आहे, हा झालंय ना, जे होणार नाही होणार नाही होणार नाही आपण म्हणत होता, समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचं झालेलं आहे. ममता दिदी आणि काँग्रेसचं लवकरच जाहीर होईल, Maharashtra मध्ये जाहीर होईल.
साहेब,
नाशिकच्या.
साहेब साहेब अनिल देसाईंना आर्थिक.
अनिल अनिल देसाईंना अनिल देसाई.